नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार gharbhade bhatta तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के दराने लागू करण्यासंदर्भात वित्त विभागाचा नियोजित महत्त्वपूर्ण शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की ज्यावेळी सातवा वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल, त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमे एक्स श्रेणीतील कर्मचाऱ्यांना तीस टक्के, वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना वीस टक्के तर झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना दहा टक्के अशा वाढीव दराने gharbhade bhatta मंजूर करण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के दराने वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येणार असल्याने महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्केपेक्षा अधिक होणार आहे. त्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशा वाढीव दराने gharbhade bhatta लागू होणार आहेत.